सिंधुदुर्गात गेले चार पाच दिवस मुसळधार पाऊस कोसळत असून त्याचा फटका महामार्गालगत असलेल्या घरांना बसला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या पावशी भोंगटेवाडी येथील घरांना बसला आहे महामार्गालगत असलेला सर्व्हिस रोडला गटार नसल्याने पहिल्या पावसात पाणी महामार्गालगत असलेल्या घरामध्ये घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे महामार्ग प्रशासनाचा ढिसाळ गलथान कारभाराचा फटका सर्व्हिस रोडला गटार नसल्याने ग्रामस्थांना या पाण्याच्या समस्येचा त्रास सहन करावा लागला आहे कालचा प्रामुख्याने पावसाचा विचार केला तर पावसातील एक दिवसाचा पाऊस म्हणजे वळीवाचा पाऊस म्हणतात याला आणि एका दिवसाच्या पावसाने आमच्या गा फक्त हायवे प्रशासनाच्या मा दुर्लक्षपणामुळे आमच्या पावशी गावातील सर्व यंत्र सर्व ग्रामस्थांना याचा बऱ्या मोठा फटका बसला आहे याचं कारण निव्वळ आणि निव्वळ प्रशासनाचा दुर्लक्ष यावर आम्ही पावशी वासियाने प्र प्रशासनातील हायवे प्रशासनाचे इंजिनियर कांबळे आहेत यांनासुद्धा या प्रत्यक्षात एक महिन्यापूर्वी याची कल्पना दिली होती की आठ दहा फुटीचा जो भराव तुम्ही घालताय त्याला संरक्षक भिंत नसेल तर त्याची माती थांबणार नाही कारण पाऊस कोकणातला पाऊस आहे कांबळी जरी समजा घाटावरती असली तरी त्यांना इथल्या पावसाचा अनुभव नसावा एखाद्या वेळी कारण हा संरक्षक भिंत आणि गटार नसल्यामुळे ह्या इथली माती जी आहे ते आमचे पाताळे कुटुंबीय असतील पाटील असतील तुळसकर किंवा अन्य पावसकर ह्या सर्व कुटुंबांना ह्याचा त्रास फळ भोगावा लागला आहे ते कारण त्यांनी वर्षभराची जी बेगमी करून ठेवलेली असते पावसाळ्याची बेगमी केलेली असते त्या संपूर्ण बेगमीमध्ये हो त्यांचं प एक दीड फुटाचं घरात त्यांच्या पाणी घुसून चिखल घुसून त्यांच्या फ्रीज म्हणा टी व्ही म्हणा अशी इत्यादी असणारी उपकरणं आणि खाद्यवस्तू हे सर्व नासधूस झालेत तर आम्ही प्रशासनाला एवढीच विनंती करू की ही बाब तर तुम्ही लवकर कराच करा आणि ज्या कुटुंबाची आमच्या नाजदूस झालेली आहे त्यांनासुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून ताबडतोब तुम्ही सहकार्य द्या अशी आम्ही नुकसान भरपाई स्वरूपात सहकार्य द्या आणि ह्याच सुद्धा याच्याही सुद्धा पुढील आम्ही एक सांगू इच्छितो की ह्याच पुढील आठ दिवसात ह्या प्रशासनाने यावर निव्वळ लक्ष देऊन समजा संरक्षक भिंत किंवा गटार या स्वरूपाचं समजा काम केलं नसेल तर पावशी गावाच्या वतीने आम्ही आंदोलन स्वरूपाचं आंदोलन स्वरूपाचा इशारा आम्ही त्यांना देत आहोत पंकज मळे जनशक्ती कुडाळ अरे तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा आणि राहा अपडेट